नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे, सागर इथे मुक्ताला फोन करतो आणि विचारतो तुमची फ्लाईट कधी आहे. त्यावर मुक्ता सांगते पाच वाजता. त्यावर त्याचा सागर तिला सांगतो की पंधरा मिनिटात घरी या, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आता त्यानंतर मुक्ता घरी येते आणि मग सागर मुक्ताला म्हणतो की welcome back Mukta. त्यावरती इंद्रा आता म्हणते ही अवदासा इथं कशाला आली आहे. त्यावर सागर इंद्राला म्हणतो एक मिनिट थांब आणि मग तो लगेच टी व्हीकडे जातो, टी व्ही ऑन करतो आणि टी व्हीवरती जो कार्तिक आणि आरती बोलत असते तो व्हिडिओ प्ले करतो आणि सर्वांना सगळं खरं काय आहे ते दाखवत असतो. त्यामध्ये कार्तिक म्हणते की तू मलाही फसवलं, त्या मुक्ताताईलाही फसवलं, तिचाही गैरफायदा घेतला आणि घरच्यांसमोर तिला वाईट साबित केलं. हे ऐकल्यावरती स्वातीच्या मात्र तळपायाखालची जमीनच सरकते. आपला नवरा असा आहे हे कळल्यावर तिला खूप वाईट वाटतं आणि सागर सॉरी इथे आता कार्तिक हे सगळं बघितल्यावरती घाबरतो आणि तिकडनं पळ काढतो. पण सागर लगेच कार्तिकला पकडतो आणि जोरदार त्याच्या एक कानाखाली देतो आणि त्याला तसंच फरफटतच मुक्ताच्या पायावर नेऊन ढकलतो. आता हे सगळं बघितल्यावर मात्र मुक्ता एकटक सागरकडेच बघत असते आणि मग सागर मुक्ताला सांगतो की मला तुमच्यावर पूर्ण विश्वास होता, तुम्ही असं काही करणार नाही हे मला माहीत होतं, परंतु घरच्यांना सगळ्यांसमोर तुम्ही निर्दोष आहात, बेकसूर आहात हे साबित करण्यासाठी माझ्याकडे पुरावे नव्हते आणि आता माझ्याकडे पुरावे आले आहे म्हणून मी आता हे सगळ्यांना दाखवलं आहे. आता हे ऐकल्यावरती मुक्ताला खूप भारी वाटतं आणि मुक्ता एकटकच एकटक सा सागरकडेच बघत राहते. आता मुक्ता तिचा निर्णय बदलेल का हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.